नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली रेल्वे मैदान येथे समाजसेवक पानवडीकर यांच्याकडून भव्य कोकण महोत्सवाचे आयोजन. कोकण महोत्सव आयोजक पानवडीकर यांनी Maharashtra express Marathi न्यूजला आपली प्रतिक्रिया देताना सांगितले, गेले बारा वर्ष आम्ही या कोकण महोत्सवाचे आयोजन करत आहोत. वेळोवेळी तमाम डोंबिवलीकरांनी महोत्सवास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. बावीस नोव्हेंबर पासून सुरू झालेल्या हा महोत्सवात हजारो डोंबिवलीकर सहभागी झाले. तसेच कोकण महोत्सवाच्या माध्यमातून शेकडो बेरोजगारांना रोजगाराची संधी मिळाली. प्रामुख्याने येथे कोकणातून आलेल्या चाकरमान्यांची स्टॉल आहेत, ज्यामध्ये मसाले, पापड तसेच कोकणातील प्रसिद्ध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी मंगलागौर, होम मिनिस्टर, लावणी, लहान मुलांसाठी मॅजिक स्पर्धा, स्थानिक कलाकारांचे नृत्य, भजन अशा स्वरूपाचे सांस्कृतिक मनोरंजनपर कार्यक्रमांचे आयोजन हे महोत्सवाचे मुख्य आकर्षण बनले आहे. त्यामुळे खवय्यांसाठी हा महोत्सव पर्वणी ठरला असून लोकांचे प्रेम आहे, लोकांची मागणी आहे. दरवर्षी अशा स्वरूपाच्या महोत्सवाचे आयोजन व्हावे, त्यासाठी आम्ही दरवर्षी अशा महोत्सवाच्या कार्यक्रमांचे आयोजन करत आहोत, असे आयोजक समाजसेवक पानवडीकर यांनी सांगितले.
बारा वर्ष आम्ही या डोंबिवलीमध्ये कोकण महोत्सव साजरा करत आलेलो आहोत आणि तमाम डोंबिवलीकरांनी आमच्या कोकण महोत्सवाला उत्तम प्रकारे असा प्रतिसाद देत आलेले आहेत. गेले बावीस तारखेपासून सुरू झालेल्या महोत्सवामध्ये आज हजारो डोंबिवलीकरांनी व्हिजिट दिलेली आहे, भेट दिलेली आहे. आणि कोकण महोत्सव ठेवण्याचा एकच उद्देश आहे का कोकण महोत्सवाच्या माध्यमातून शेकडो बेरोजगारांना तर रोजगाराची संधी आम्ही इथे निर्माण करून देतो. विविध कोकणातून आले आमचे चाकरमान्यांचे स्टॉल आहेत, त्या स्टॉलमध्ये जे काय वस्तू आहेत, म्हणजे तुमचा मसाले असेल, लोणचे असेल, पापड असेल, सर्व इथे ह्या एका कोकण महोत्सवामध्ये आपल्या डोंबिवलीकरांना चाकण्यासाठी इथे मिळत आहेत. आणि खवय्ये म्हणून आपले डोंबिवलीकर म्हणजे खवय्यामध्ये अत्यंत पुढे आहेत. त्या त्या त्यासाठी आपण इथे मालवणी हॉटेल आहेत, खाजा आहेत, पेढे आहेत, चायनीज आहे, राजस्थानचे स्टॉल आहे, म्हणजे विविध प्रकारचे इथे स्टॉल आम्ही चे नियोजन इथे केलेले आहे.
अच्छा. हे किती वर्षापासून करता?
बारा वर्ष झाली या गोष्टी, म्हणजे बारा वर्षापासून आपण या गोष्टी इथे करतोय डोंबिवलीमध्ये.
बारा वर्ष. लोकांचा प्रसि प्रतिसाद?
अत्यंत सुंदर आहे, म्हणजे लोक येतात तर एवढं खुश होतं का सारखं त्यांना नेहमी एकच असतं का बाबा प्रत्येक वर्षी हा अजून मोठा व्हावा असं प्रत्येकाची इच्छा आहे आणि खूप आनंद घेतात लोक इथे. या कोकण महोत्सवामध्ये विविध प्रकारचे आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत. दशावतार नाटक आहे, डबलबारी आहे, भोंडला आहे, होम मिनिस्टर आहे, मंगळागौर आहे, असे ते विविध कार्यक्रम आम्ही इथे ठेवले. इथं लावण्या ठेवलेल्या आहेत, लहान मुलांसाठी मॅजिक शो आहेत, असे विविध कार्यक्रम आम्हीचं नियोजन ह्या कोकण महोत्सवाच्या मंचावर होत असतं.
हो.
धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.